नमस्कार, मी वैशाली, वैशाली किरन्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी गणेश चतुर्थी स्पेशल नैवेद्याची दुसरी थाळी सांगणार आहे. ही सुद्धा थाळी बनवायला अगदी सोपी आहे. तुम्ही अगदी 45 मिनिटांमध्ये बनवू शकतात ही थाळी. याआधीसुद्धा मी एक थाळी टाकली आहे, तीसुद्धा तुम्ही बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया ही थाळी बनवायला. आता इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी घालायची आहे, 1 टीस्पून जिरे घालायचे आहे. जिरे चांगले फुलल्यावर 2 ते 3 हिरवी मिरची बारीक कापून घालायची आहे. हे परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये 1 टेबलस्पून आले लसणाची पेस्ट घालायची आहे. इथे आले आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. चिमूटभर हिंग घालायचं आहे. तसंच पाव टीस्पून हळद घालायची आहे आणि हे आता तेलावर थोडंसं परतून घ्यायचं आहे. साधारणतः अर्धा सेकंद हे परतून घ्यायचं आहे चांगलं. परतून झाल्यावर आता इथे मी भरताचं एक मोठं वांगं घेतलेलं आहे. हे वांग्याचे अशा प्रकारे बारीक बारीक काप करून घेतले आहे आणि हे वांगं यामध्ये घालायचं आहे. इथे वांग्याची भाजी बनविणार आहे, तर इथे हे वांगं यामध्ये घालायचं आणि सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी चांगलं मिक्स करून घेते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे वांगं चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे हे वांगं. तर आता हे मीठ घातल्यावर चांगलं मिक्स करून घ्यायचं ह्या वांग्याला. खूप छान लागते ही वांग्याची भाजी अशी. तर साधारणतः 4 ते 5 मिनिटं लागले इथे आणि ही परतून झालेलं आहे थोडंसं. आता थोडंसं वांगं परतून झाल्यावर त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला ही भाजी किती पातळ हवी तशी तुम्ही यामध्ये पाणी घालू शकतात. आता ही वांगी शिजू द्यायची आहे. तर इथे 3 ते 4 मिनिटं लागले ही वांगी शिजायला. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी ही वांगी शिजली आणि वांग्याची भाजीसुद्धा इथे मस्तपैकी तयार झालेली आहे. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी मिक्स करून घेते. तर अशी झटपट अशी अगदी 10 मिनिटांमध्ये ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे. आता इथे एक कढई घेतली आहे, त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी घालायची आहे. नंतर 1 टीस्पून जिरे घालायचे आहे. तसंच आता यामध्ये सुद्धा 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे.
1 टेबलस्पून आले लसणाची पेस्ट घालायची आहे. इथे आले लसूण ठेचून घेऊ शकता तुम्ही, ठेचलेलं खूप छान लागतं. तसंच 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता हे तेलावर परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत लसणाचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत हे परतून घ्यायचं. नंतर यामध्ये सुद्धा पाव टीस्पून हळद घालायची आहे. तर आता हे मिक्स करून घेतलं. इथे शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे. या शेवग्याच्या शेंगांची सालं काढून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे केले आहे शेवग्याच्या शेंगांचे. आता ह्या शेवग्याच्या शेंगा यामध्ये घालायच्या आहे. इथे मी 3 मोठ्या मोठ्या शेवग्याच्या शेंगांचे अशा प्रकारे तुकडे केलेले आहे आणि यामध्ये घातले आहे. तुम्ही शेवग्याच्या शेंगा आधी शिजवून घेऊ शकतात, पण इथे मी शिजवून नाही घेतलेले आहे. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यावर अगदी 1 ते 2 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. तसंच चवीनुसार मीठ घालायचं. तर साधारणतः 5 मिनटं लागतात शेवग्याच्या शेंगा शिजायला. याच्यावर झाकण ठेवायचं. मध्ये एकदा झाकण काढून बघायचं शेंगा शिजल्या की नाही. तर तुम्ही बघू शकतात ह्या शेंगा मस्तपैकी शिजल्या आहे. आता शिजल्यावर यामध्ये 1 या 2 टेबलस्पून ओला नारळाचा खीस घालायचा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. ओल्या नारळाचा खीस घातल्यावर ना खूप छान लागते ह्या शेंगा. तर इथे आणि पुन्हा इथे अगदी 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तिथे शेवग्याच्या शेंगासुद्धा तयार झाल्या आहे. ह्या खूप छान लागतात चवीला. आता इथे हिरव्या टोमॅटोची चटणी करणार आहोत. त्यासाठी इथे 3 हिरवे टोमॅटो घेतलेले आहे. हे टोमॅटो खायला थोडे आंबट असतात. आता ह्या टोमॅटोला अशा छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घ्यायचं आहे. जास्त मोठे पण नाही कापले तरी चालेल, कारण आपल्याला याची चटणीच बनवायची आहे मिक्सरमधून. तर मी अशा प्रकारे हे टोमॅटो कापून घेते. तर तुम्ही बघू शकता हे असे 3 टोमॅटो मी कापून घेतलेले आहे. ही चटणी खायला खूप छान लागते, तुम्ही ही चटणी नक्की करून बघा. आता हे कापलेले टोमॅटो ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. तर मी इथे काढून घेतले एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. नंतर आता यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. तसंच 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे.
2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. तुम्ही कमी जास्त करू शकतात, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मिरची घाला चटणीमध्ये, पण ही चटणी खायला तिखटच खूप छान लागते. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता ही चटणी वाटून घ्यायची आहे, जाडसर वाटायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे की अशा प्रकारे ही चटणी जाडसर वाटून घ्यायची आहे. ही चटणी खायला अशी सुद्धा खूप छान लागते. तुम्ही यामध्ये थोडीशी साखर जर घातली तर थोडं गोड आंबट ही चटणी खायला खूप छान लागते. तर आता या चटणीला फोडणी देणार आहोत. तर फोडणीसाठी मी इथे तेल ठेवलं आहे. तेल तपल्यावर त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी घालायची आहे, अर्धा टीस्पून जिरे घालायचे आहे. तसंच यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे. मी हिंग इथे थोडा जास्त घातला कारण हिंगाने खूप छान चव येते. तसंच 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि ही गरम गरम फोडणी ह्या चटणीवर घालायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता ही फोडणी मी यावर घातली आणि आता ही चटणी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मी मिक्स करून घेते. तर इथे हिरव्या टोमॅटोची आंबट अशी मस्तपैकी आंबट तिखट चटणी तयार झालेली आहे. तर आता इथे ही चटणी तुम्ही बघू शकता, नक्की करा, ही चटणी खूप छान लागते. आता इथे एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये 1 टीस्पून जिरे घालायचे आहे. तसेच 2 ते 3 मी इथे बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. 1 टेबलस्पून आले लसणाची पेस्ट घालायची आहे. तसंच आता यामध्ये 1 इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, 1 तमालपत्र घालायचं आहे, 3 ते 4 लवंग घालायचे आहे, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची आणि हे तेलावर परतून घ्यायचं आहे. साधारणतः अर्धा सेकंद हे तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे. लसणाचा कच्चेपणा गेल्यावर इथे 1 कप कोबी अशा प्रकारे लांब लांब कापून घेतलेली आहे. तसंच पाव कप गाजर खिसून घेतलेला आहे. तुम्ही लांब लांब कापू शकता गाजरसुद्धा. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे या मसाल्यांमध्ये. तसंच आता यामध्ये 1 कांदासुद्धा अशा लांब लांब पद्धतीने कापून घ्यायचा आहे, लांब लांब अशा स्लाइस कापायच्या त्याच्या. आता हे सगळं चांगलं मिक्स करून थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. साधारणतः 2 ते 3 मिनटं हे परतून घ्यायचं. त्यामध्ये पाव टीस्पून हळद घातली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त शिजवायचं नाही आहे कोबीला आणि कांद्याला.
थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं परतून घ्यायचं आहे. इथे आपण कोबी भात करणार आहोत. तर आता इथे मी अर्धा कप तांदूळ शिजवून घेतला आहे. इथे बासमती तांदूळ वापरलेला आहे. तर तांदूळ शिजवताना त्यामध्ये मीठ घातलं होतं मी. तर हा अशा प्रकारे हा बासमती तांदूळ मी शिजवून घेतला आहे आणि हा यामध्ये घालायचा आहे शिजवलेला बासमती तांदूळ आणि हा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त कलरसुद्धा छान आलेला आहे भाताला आणि याची चवसुद्धा छान लागते आणि एकदम अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये बनणारी ही रेसिपी आहे कोबी भाताची. तर इथे हा कोबी भात तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे हा आपला कोबी भात सुद्धा तयार झालेला आहे मस्त. तर इथे मी चांगला मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी असा कलरफुल हा भात तयार झालेला आहे. आता इथे आपण थाळी वाढायला घेऊया. तर आता इथे थाळीमध्ये मी सर्वात पहिले वांग्याची भाजी ठेवते, नंतर शेवग्याच्या शेंगा बनवल्या त्या, तसंच इथे मठ्ठा बनवलेला आहे म्हणजे ताक बनवलं आहे, तर त्याची रेसिपीसुद्धा मी पहिले टाकलेली आहे, तुम्ही ती बघू शकतात. आणि हा कोबी भात मी इथे वाढते. तसंच इथे टोमॅटोची चटणी जी मी बनवली ती इथे वाढायची आहे. नंतर अळूवडी इथे बनवलेली आहे, अळूवडीची रेसिपीसुद्धा तुम्ही बघू शकता, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आणि इथे पोळी बनवलेली आहे. तर इथे ही अशी नैवेद्याची थाळी तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही सॅलडसाठी गाजर, काकडी, कांदा असं ठेवू शकतात आणि पापड. तर इथे ही एकदम अगदी 45 मिनिटांमध्ये बनणारी नैवेद्याची थाळी तयार झालेली आहे. तुम्ही या गणेश चतुर्थीला नक्की बनवून बघा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.